अंकुर, गणपती बाप्पा यायला फक्त 4च दिवस राहिलेत, पण आपली अजून काही तयारीच झाली नाहीये.
बरोबर आहे तुझं, पण काही सुचतच नाहीये काय करावं.
काहीतरी काय, काही ना काही केलंच पाहिजे ना.
हो बरोबर आहे, मला आता तरी काय सुचत नाही, आता बाप्पाच काहीतरी मदत करतील. बाप्पा,
बाप्पाने मी आहे मी. आणि मखरच करायचे ना, मग एवढा कसला विचार करतोयस? आजचा सकाळ घे आणि त्यातली गंमत शोध पटापट.
काय गंमत आहे त्याच्यात?
23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारच्या सकाळमध्ये छापलेलं मखराचं डिझाईन पॅकेजिंगच्या पुठ्ठ्यांवर चिकटवायचं आणि तळभागासाठी 14 बाय 14चे पुठ्ठे वापरा. डिंक किंवा टेपने हे सगळं चिकटवून घ्या आणि मग प्रत्येकाने आपापल्या आवडीच्या रंगाने ते मखर सजवा. कळलं का सगळ्यांना?
हो, मी आत्ताच तयारी करतो.
आणि हो, MyBappaMyMakhar हा हॅशटॅग वापरून प्रत्येकाने आपापल्या मखरीचे फोटो सोशल मीडियावर टाका आणि खाली दिलेल्या नंबरवर सुद्धा पाठवा. त्यातले बेस्ट फोटो सकाळ आणि ई सकाळवर पब्लिश होणार आहेत.
त्यामुळे तुम्ही पण कापा, चिकटवा, सजवा.
कापा, चिकटवा आणि सजवा.